नमस्कार, मी ज्योती पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपला शिवण क्लासचा, फ्री शिवण क्लासचा आज आपला दिवस असणार आहे 17. आपण आज शिकतोय कटोरी ब्लाऊज, हेवी साईज असणार आहे 42 म्हणजे 42 साईजचं हे कटोरी ब्लाऊजचं कटिंग असणार आहे. या अगोदर आपण 28 पासून 42 साईज पर्यंत कंटिन्यू आपण व्हिडिओ पाहिलेले आहेत. त्याच्या अगोदर 1 टक्स, 4 टक्स भरपूर असे व्हिडिओ आपले झालेले आहेत. त्याच्यानंतरची जी सिरीज असणार आहे ती असणार आहे प्रिन्सेस कटची. त्याच्यामध्ये 3/4 जे प्रिन्सेस कट असतात त्याचा सुद्धा आपण कटिंग पाहणार आहोत. तर आज आपण बघणार आहोत 42 साईजचं कटोरी ब्लाऊज असणार आहे आपलं. इथे आपण काय करायचं आहे, काय काय बदल करणं गरजेचं असतं. 28 मध्ये आणि 42 मध्ये भरपूर असं डिफरन्स असतं. याच्यामध्ये काय बदल करणं गरजेचं असतं आपण हे आज स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. कारण आता स्वतःचा जर आपण ब्लाऊज शिवला त्याच्यामध्ये आपल्याला काय काय अडचणी आलेल्या आहेत याच्यावरनं आपण भरपूर असं त्याचं जजमेंट लावू शकतो. त्याचा अनुभव येणं सुद्धा तितकंच गरजेचं असतात. आता उंची आहे 15, त्याच्यामध्ये 1 इंच प्रत्येक साईजसाठी कंपल्सरी 1 इंच त्याच्यात ऍड करणं गरजेचं आहे. आता 42 साईजचा चौथा भाग आपण घेणार आहोत रुंदीसाठी आणि कमरघेर असणार आहे 38, त्याचा सुद्धा आपण चौथा भाग घेणार आहोत. आणि बाकीचे माप मी तुम्हाला सविस्तर इथे करत असताना, टाकत असताना तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे काय करायचं आहे, सगळ्यात पहिला आपण उंची टाकून घेणार आहोत. कोणत्याही साईजसाठी आपण 15 घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 1 इंच आपण उंचीसाठी आपण प्लस करायचं आहे, म्हणजे 16 येणार आहे इथे. आपण याच्यात कुठेही मार्जिन घेणार नाही, त्याच्यामुळे इथं आपण 16 टाकून द्यायची आहे. इथे एक असं रेषा ओढून घ्यायची जेणेकरून आपली एक रेषा पण राहील आणि एक बॉक्स तिथे आपलं जे एक्स्ट्राचा कपडा आहे ते याच्यामध्ये ऍड करणार नाहीयेत. तर गळा घ्यायचा आहे, आपण पाहू शकता इथं हेवी साईज आहे, इथं घ्यायचा आहे आपल्याला 2.5 इंच गळा घ्यायचा आहे. जर आवडत असेल त्यांच्या इच्छेनुसार इथे 2.75 सुद्धा आपण गळा घेऊ शकतो, पण इथं मी 2.5च घेतलेला आहे. आता कसे कस्टमरचं जसं डिमांड असेल त्यानुसार आपण इथे गळ्याची आपण रुंदी वाढवू शकतो. 42 साईज नंतर आपण 2.75 सुद्धा इथं गळा घेऊ शकतो, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. शोल्डर घेतलेला आहे 3 इंच, आवडीनुसार हे सुद्धा तुम्ही थोडंफार वाढवू शकतात, पण शोल्डरमध्ये इतका इश्यू येत नाही. समोरचा गळा असणार आहे 6.5 ते 6.75 इंच. कस्टमरचं जसं ब्लाऊज असेल त्यावरनं आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि किंवा स्वतःचा असेल तर आपल्या आवडीनुसार याच्यामध्ये आपण बदल करू शकतो. वरती 2.5 घेतलेला आहे, खाली 2.75 इंच वरती आपण हा गळा थोडासा ब्रॉड ठेवणार आहोत. इथं पाहू शकता 2.75 किंवा 3 इंच घेतला तरी पण इथे काही हरकत नाही. 3च घेऊया आपण, कारण 2.75 ला फक्त एकच रेषा कमी होत चाललेली आहे. तर या पद्धतीने इथे एक आपण बॉक्स तयार करून घेणार आहोत. ब्रॉडनेस आपल्या आवडीनुसार ठेवायचा आहे इथे.
आता या पद्धतीने आपल्याला फ्रेंच कर्व न आकार द्यायचा आहे. नसेल तुमच्याकडे फ्रेंच कर्व तुम्ही साधा सुद्धा आकार या पद्धतीने हाताने देऊ शकता. व्यवस्थित येतं दोन्हीने, कुठेही चेंज करायची गरज पडत नाही. छान असा शेप येतो. जर असेल अवेलेबल तुमच्याकडे तर याने करा, नाही तर आपलं डायरेक्ट हाताने केला तरी पण चालतं. आकार देऊ शकतो आपण. इथे आर्महोल राऊंड घ्यायचा आहे. आता आपण 42 साईजसाठी आर्महोल राऊंड आपण किती काढलेला आहे ते सुद्धा पाहणार आहोत. तर इथे घेतलेला आहे आपण हे आर्महोल राऊंड म्हणजेच मुंड्याचा आपण माप घेतलेला आहे. तर 6.25 इंच वरती हा आर्महोल राऊंड आहे. आता काही आता ब्लाऊज शिवलेले तयार शिवलेल्या ब्लाऊजवर जर तुम्ही माप घेतलं तर हे तुम्हाला आर्महोल राऊंड 5.75 सुद्धा येऊ शकतं. तर आपण त्यामध्ये काय करायचं आहे, फक्त 1.25 इंच एक्स्ट्रा वाढवायचा आहे, म्हणजे 6 इंच घ्यायचा आहे. आता 5.75 जरी 6.25 जरी तुम्ही नाही घेतलं तरी काही फरक पडत नाही, कारण फक्त 2 रेषेचा इथे थोडंसं अंतर वाढलेलं असतं, त्याच्यामुळे तितकं काही फारसा फरक पडत नाही. 6 सुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. इथे जास्त असं गोंधळण्यासारखं काहीच नाहीये. त्याच्यासाठी आपण ब्लाऊजवर जरी 5.75 असेल तर तिथे तुम्ही डायरेक्ट 6 घेऊ शकता. इथे थोडाफार बदल होऊ शकतो, कारण तयार ब्लाऊजवरती आपलं माप जे आहे, कारण कुणी नवीन शिवलेलं असतं, नवीन दुसऱ्याकडचं शिलाई असल्यामुळे एखाद्या वेळेस कमी जास्त त्याच्यामध्ये अंतर येऊ शकतं. इथे 42 साईजचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, तो आलेला आहे 10.5 इंच. हेवी साईजमध्ये थोडेफार चेंजेस होत असतात आणि शिवलेल्या प्रत्येकाची शिलाईची जी मेथड असते ती थोडीफार वेगळी असते. इथे 10.5 घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपली शिलाई मार्जिन असणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक आकार देऊन घ्यायचा आहे आणि इथे 0.25 इंच आपल्याला हेवी साईजमध्ये बाहेर यायचं आहे, 0.25 इंच. इथे सुद्धा आपण आता कर्व आकार देऊन घेऊया. हा आकार घेतल्यामुळे काय होतं, इथे छान असा आपल्याला आकार द्यायला सोपं जातं आणि आपला जो आकार आहे सुंदर असा आपला आकार इथे तयार होतो. इथे आपण पाहू शकतो इथून असा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने द्या किंवा डायरेक्ट हाताने दिलं तरीही चालतं. जास्त इथं विचार न करता इथे 0.75 इंचावरती आपण आकार दिलेला आहे, इथं पाहू शकता. या पद्धतीने इथे थोडासा असं राऊंड शेप मध्ये खाली घ्यायचा आहे. छान असा आकार आपला तयार झालेला आहे. बॅक पार्टचा आपण इथं कटिंग केलेलं नाहीये, फक्त इथे एकच आकार दिलेला आहे. जर घ्यायचा असेल तर इथे 1.5 इंचावरती आपल्याला बॅक पार्टचा आकार इथे देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने हा आकार आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचा आहे. आता साईज वाढेल तसे हे आकार आपले जे आहेत ते जास्त मोठ्या प्रमाणात आपले आकार येत असतात. साईज जशी छोटी असेल तसा आपला आकार छोटा येणार, साईज वाढेल तसा आपला हा आकार वाढणार आहे. आता कमर घेर आहे, पाहू शकतो आपण 38 इंच कमर घेर आहे. त्याचा चौथा भाग येतो 9.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन असणार आहे. तर 9.5 वरती एक आपण टिक करून घेणार आहोत. त्यानंतर 1 इंच टक्स असणार आहे आणि 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन असणार आहे. या पद्धतीने इथे आपण आता हे पॉइंट जे आहेत जशास तसे जुळवून घेणार आहोत.
इथे अंतर जे आहे ते एखाद्या वेळेस कमी सुद्धा येऊ शकतं किंवा या रेषेपेक्षा थोडंसं जास्त सुद्धा येऊ शकतं. याच्यात जास्त गोंधळून जायचं नाहीये, कारण प्रत्येकाची कमर घेरची साईज जी असते कुणाची छोटी असू शकते, कुणाची मोठी सुद्धा असू शकते. हे झालं आपलं तयार माप. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायची आहे क्रॉस पट्टी. मी खूप सोप्यात सोपं सांगण्याचा इथे प्रयत्न करत असते, कारण आपल्या ज्या सुरुवातीपासून जे क्लास कुणी जॉईन केलेले आहेत त्यांना भरपूर असं माहिती असेल की याच्यामध्ये आपण काय काय सविस्तर स्टेप बाय स्टेप सांगत असतो. याच्यामध्ये कुठलंही अवघड वाटण्यासारखं आपल्या स्टेप नाहीयेत आणि सविस्तर असं आपलं शिवण क्लासचं सिरीज चालू आहे. जरी काही अडचण आलीच तर तुम्ही मेसेज करून विचारू सुद्धा शकता. कटोरी असणार आहे आपली 6.25 इंच. साईज बदलेल तसं कटोरीचा सुद्धा आकार आपला बदलत असतो. 6.25 इथे आपल्याला कंपल्सरी फोल्ड करायचा आहे. भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या समजल्याच असतील. आता इथे सेंटर केलेलं आहे, सेंटर पासून इथे आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा असतं. या पद्धतीने आपण असं क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. इथे आपण 6.25 घेतलेला आहे. वरती थोड्या अंतरावरती सुद्धा आपण 6.25 इंचाचे एक मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे घ्यायचं आहे आपल्याला 0.75 इंच आणि या भागात घ्यायचं आहे अडीच इंच, 2.25 इंच. अडीच सुद्धा घेऊ शकतो, पण जर आपण 2.5 इंचाचं अंतर घेतलं तर हा जो कटोरीचा भाग आहे खूप छोटा राहतो आणि हा जो भाग आहे खूप जास्त मध्ये येतो, त्याच्यामुळे इथे फक्त 2.25 घ्यायचं आहे. भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे कशा पद्धतीने कुठे काय अंतर घ्यायचं आहे, कुठे कमी किंवा कुठे जास्त करायचं आहे. आता हे एक पॉइंट आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. ही झाली आपली कटोरी. कुठेही आपल्याला इथं आकार द्यायला अडचण आलेली नाहीये आणि आपला आकार कुठेही असा बिघडलेला नाहीये. छान असा आपला कटोरीचा आकार झालेला आहे. 42 साईजची कटोरी ब्लाऊजचं पेपर ड्राफ्टिंग झालेलं आहे. इथपर्यंत तुम्हाला सगळ्या स्टेप समजल्या असतील. एकदम स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे कटोरी कशा पद्धतीने वाढवायची किंवा या बाहीच्या मापानुसार आर्महोल राऊंडनुसार बाही कशी काढायची. या पद्धतीने जर तुम्ही बाही कट केली तर तुमची बाही कुठेही कमी पडत नाहीत. आता जशास तसं आपण हे कटिंग वेगळं करून घेऊया. कपड्यावर टाकत असताना आपल्याला कुठेही याच्यामध्ये शिलाई मार्जिन घ्यायची गरज पडत नाही. या अगोदरचे जर तुम्ही कटिंग करून पाहिलं असेल किंवा शिवून पाहिलं असेल तर त्याच्यात तुम्हाला कुठेही अडचण आलेली नसावी. या पद्धतीने आता आपण हे पूर्ण कटिंग करून घेऊया. आता कपड्यावर टाकत असताना आपल्याला फक्त इथे क्रॉस पट्टीला अर्धा इंच शिलाई मार्जिन द्यायची आहे, ती आपण इथेच देऊन घेणार आहोत. आता कपड्यावरती आपल्याला द्यायची एक्स्ट्राची गरज पडणार नाही. या पद्धतीने ही असणार आहे आपली शिलाई मार्जिन. पण इथे जर आपण शिलाई मार्जिन एक्स्ट्रा दिली नाही तर मात्र आपल्याला कपड्यावरती टाकायची गरज पडते. इथे देऊन घेतल्यामुळे आपण कपड्यावरती ऑलरेडी टाकलेली असल्यामुळे कपड्यावरती कुठेही आपण मार्जिन देणार नाहीत, की इथे देणार नाहीत किंवा कुठेही देणार नाहीत. फक्त आपण वाढीव कटोरी घेणार आहोत आणि त्याच्यानंतर ती मार्किंग आपण जशास तशी ड्राफ्टिंग करून घेणार आहोत. इथे आपण कटोरीचं जशास तसं ड्राफ्टिंग टाकून घेतलेलं आहे. ही कटोरी आता आपण वेगळी करून ठेवूया आणि कुठे कुठे मार्जिन कशी द्यायची या अगोदर आपण भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे कुठेही तुम्हाला गोंधळ होणार नाही. इथे घेणार आहोत आपण 1.25 इंच, या बाजूला सुद्धा आपण घेणार आहोत 1.25 इंच. म्हणजे ही कटोरी जी आहे ती आपली 2.5 इंच चा जो टक्स असतो तीच मार्जिन जी आहे ते आपण इथे टाकून घेणार आहोत. आता या दोन्हीचं सेंटर करायचं आहे. जिथेही सेंटर येईल तिथे आपल्याला खाली जो आपण टक्स वाढवतो त्याच्यासाठी आपण एक्स्ट्राचं इथे मार्जिन घेत असतो. या रेषेपासून आपण घेतोय 1.5 इंच. तर हे पुरे होतं का, तर एकदम परफेक्ट आपली कटोरी येते, कुठेही जास्त त्याला टोक येत नाही किंवा मग जास्त कटोरी आपली मोठी होत नाहीये. ही खूप छान पद्धत आहे. आता माझा 15 ते 16 वर्षाचा अनुभवावरून मी ही कटोरीची कटिंग जी आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. मला आतापर्यंत कसलाही याच्यामध्ये प्रॉब्लेम आलेला नाहीये. खूप छान आपली कटोरी बसते. तसंच 1, 2 आणि इथं 3 पॉईंट देऊन घ्यायचे आहेत. इथे 1.25 इंच घेतलेला आहे. इथे आपण 1 इंच वरती आपण माप टाकून घ्यायचं आहे. इथे घ्यायचं आहे 0.75 इंच वरती. या पद्धतीने म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये पाव पाव इंच अंतर कमी यायला हवं. इथे घ्यायचं आहे आपल्याला अर्धा इंच आणि इथे घ्यायचं आहे पाव इंच. आलं बरोबर? प्रत्येक ह्याच्यामध्ये 2-2 रेषेचा फरक यायला हवा. तर या पद्धतीने आता आपण आकार देऊन घ्यायचा आहे. ही झाली आपली कटोरी वाढलेली. पाहू शकता सुंदर असा आकार आलेला आहे. सुंदर अशी आपली कटोरी कट झालेली आहे आणि कट केल्यानंतर आपली ही कटोरी साईड पार्टला बरोबर बसते की मोठी होते हे सुद्धा आपण बघत असतो प्रत्येक व्हिडिओमध्ये. आणि हे बघणं प्रत्येक साईजसाठी खूप गरजेचं आहे, कारण आपली जी कटोरी आहे कुठे शिवत असताना कमी पडत नाही. जर कमी पडली तर मग काय होतं, दोन्ही भाग एखादा भाग खालीवरी होतो आणि मग आपलं जे फिटिंग आहे, फिनिशिंग आहे ते व्यवस्थित येत नाही. त्याच्यासाठी आपण पाहू शकता या रेषेबरोबरच घेतलेला आहे, कुठेही खाली वाढून घेतलेला नाही किंवा वरती घेतलेला नाहीये. या पद्धतीने जर आपण कटोरी कट केली तर आपल्याला कुठेही प्रॉब्लेम येत नाही आणि आपलं परफेक्ट असं कटिंग तयार होतं.
खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही अगदी नवीन जरी असाल तरी ही पद्धत तुम्हाला अगदी सहज लक्षात येते आणि तुमची कटोरी जी आहे ते परफेक्ट अशी कट होऊन तयार होते. आता याचं सेंटर करायचं आहे आपल्याला या पद्धतीने. इथे फोल्ड करायचे, आपला भाग कुठं कमी जास्त आलाय का हे चेक करायचं आणि राहिलेला जो भाग आहे इथे कुठेही आलेला नाहीये. इथे आपण घेतोय आता 2.5 इंचाचा टक्स या पद्धतीने, म्हणजे हा टक्स आपला इथे आपला 1.5 इंचाचा झालेला आहे. 1.25 इंच घेतलेलं हे मार्जिन आपलं इथे 1.5 इंच परफेक्ट होऊन जातं. उंची घेणार आहोत आपण 2.5 ते 2.75 इंच. पाहू शकता इथे मोजून पण दाखवते म्हणजे लक्षात येईल तुम्हाला. 2.5 इंच 2.75 इंच इथपर्यंत आपण उंची घेऊ शकतो. 2.75 पेक्षा जास्त घ्यायची नाही, मग आपली जो कटोरी आहे ती व्यवस्थित येत नाही, मग जास्त आपलं टोक येतं. यासाठी परफेक्ट अशी आपली कटोरी कट झालेली आहे. साईड पार्ट लावून बघूया आपण कुठे कमी पडते का जास्त होते. या पद्धतीने आपण आता इथे अटॅच केलं ना, व्यवस्थित असं हे आपलं बरोबर कटोरी बसून जाते. छान असं आपलं कटिंग झालेलं आहे. क्रॉसपट्टी सुद्धा आपण कट करून घेतलेली आहे. त्याच्यात कुठेही आपल्याला मार्जिन द्यायची गरज पडत नाही, जशास तसं आपण कपड्यावरती ठेवायचं आहे आणि व्यवस्थित अशी आपली पूर्ण ब्लाऊज वरती पेपर कटिंग ठेवून जशास तशी मार्किंग करायची, कुठेही एक्स्ट्रा मार्जिन द्यायची नाहीये. छान असं कट करून घ्यायचं. कट करत असताना गोंधळ करायचा नाहीये किंवा जास्तीचा कपडा आपण आता ब्लाऊज पीसवर ठेवत असताना बरोबर या रेषेपासूनच इथं रेष ओढून घ्यायची आहे. जर तुम्ही थोडंसं अंतरावून घेतलं तर हे माप आपलं वाढणार आहे. तर तसं न करता ॲक्युरेट असं आपल्याला इथं ड्राफ्टिंग काढून घ्यायची आहे. जशास तशी कट करायची आणि व्यवस्थित असं आपलं ब्लाऊज परफेक्ट शिवत असताना सावकाश असं शिवायचं, कुठे खेचायचं नाही, ओढायचं नाही. जोडत असताना हा भाग व्यवस्थित जोडून घ्यायचा. याच्यावरती कशा पद्धतीने जोडायचा किंवा मग कोणत्या साईडला कसं जोडलं गेलं पाहिजे त्याच्यावरती सुद्धा भरपूर असे चॅनलवरती व्हिडिओ आपल्या टाकलेले आहेत. तिथे जाऊन स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळी माहिती मिळून जाते. तर या व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मैत्रिणींना त्यांना जर शिकण्याची इच्छा असेल तर त्यांना सुद्धा आपला हा व्हिडिओ शेअर करत चला, म्हणजे त्यांना सुद्धा नवीन नवीन माहिती मिळेल आणि येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सुद्धा मिळून जाईल. तर पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.